श्री शंभो शिवजातस्य पुत्रा गौरीव राजते, यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
तरी हळवा शिवा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो, धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी
अतुल्य शोभतो. श्वासनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला.
रामराव
प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
काहीही कळना कळून वळना, मनाची हुरहुर जाईना. कशात रमना, काहीही जमना, तुझ्या विना काही पाहिना.
वाऱ्यावर कधी पाण्यावर, आज थाऱ्यावर मन नाही.
हो, बेचैन बेभान झालं या प्रेमान, तुझ्यात गुंतून राही.
बघतय बसून गलत हसून खुदू खुदू झालं.
मन उडू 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 झाले. मन उडू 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 झाले.
वीट माप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
शालूतला मोर डोळ मिटून बसला, पोतेतला मणी हिरव्या चुड्याला हसला.
कपाळीच कुंकू आता दैवाला पुसत, सुख म्हणजे नक्की काय असत?
हो, ज्याला धनी म्हणावं तो परका राहिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला गावापासून, जंगलातून, गावखेड्यातून शहरापर्यंत आणलं आणि शहरामध्ये आणल्याच्या नंतर एवढ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये आम्ही कोण कोण्या कोपऱ्यात, कोण कोण्या कोपऱ्यात ते काही माहिती नव्हतं, तर ते सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून हा एक छोटे.
प्रयत्न नाईक मॅडम असतील, रुपा असेल, मला एक साडी घेऊन द्याल का? बघा, आज आपण भरजरीच्या साड्या घालतोय, अंगावर भरजरीचे दागिने घालतोय, सोन्या मोत्यानं मढून आहोत. त्या माईला एक शिल्लकचं लुगडं नव्हतं. अंगावर भिजलेल्या त्या सेना मातीनं माखलेल्या त्या लुगड्यासहित ती माई दिवसभर मुलांना शिकवायची, त्या मुलींना शिकवायची. आणि मुलींना शिकवत असताना लोकांचा विरोध होता. पहिल्याने एक मुलगी आली, दोन मुली आल्या, जशा आहेत तशा यायच्या. पहिल्यानं त्या सावित्रीबाईच्या शाळेत फक्त 6 मुली होत्या आणि त्या मुली एकमेकीचं पाहून येऊ लागल्या. आणि येत असताना मग हे सगळं करताना त्यांच्या अंगावरची साडी मात्र दिवसभर भिजलेली राहायची, कारण हे लोक त्रास देणारे भरपूर होते. त्यांचं अंग ओलं राहायचं, ओलं राहून राहून त्यांना निमोनिया झाला. आणि महात्मा फुलेंना त्यांनी सांगितलं की मला फक्त काय द्या, एक साडी द्या. साडी आणून दिली. आणि माई नंतर 2 साड्या, एक साडी शाळेत ठेवत होत्या, एक साडी येताना भरून येताना त्यांचा ते, कारण चांगलं करणारे पण असतात आणि वाईट करणारे पण असतात. त्यांच्या अंगावर शेण माती फेकणारे फेकतच होते. माहिती शाळेत गेल्यानंतर साडी काढायच्या, ती धुवून वाळू घालायच्या, तिथली कोरडी साडी नेसायच्या आणि पुन्हा शिकवायला सुरुवात करायच्या.
वापरल्यामुळे बऱ्याच माता भगिनींना आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि आपलं गर्भाशय गमवावं लागलेलं आहे. तर या सगळ्याचा अभ्यास करून आपल्या कंपनीनं इंडियामध्ये पहिल्यांदा ऑर्गॅनिक सॅनिटरी नॅपकिन आणलं.
म्हणत नाही, बरोबर आहे की नाही? कारण कानाने ऐकलेलं वेगळं आणि डोळ्यांनी पाहिलेलं वेगळं, की खरंच.
महिलांचं आरोग्य आणि आरोग्य म्हणलं की खूप समस्या आहे, त्याच्यावर निराकरण करून कशा पद्धतीने जगायचं. आत्ताच मला मॅडमने सांगितलं की खूप थोडक्यात सांगा. परिचय देते मी शकुंतला माधवराव लोखंडे. मलाही छान नटायला फार आवडत होतं, नटायला खूप आवडते, पण योगायोगानं ते नटण्याचं वेगळं वेगळं स्वरूप आलं आणि प्रश्न आला आरोग्याचा. कारण वय वर्ष 52, आता 52व्या वर्षी सगळ्या व्याधी सुरू होतात आपल्या शरीराच्या, आणि सगळ्यात मोठं दुःख येऊन गेल्यावर तर फार व्याधी सुरू होतात आणि त्या दुःखामध्येच आपण गंजून जातो, पडत होतो आणि अगदी राहतो. पण त्याच्यातून मार्ग काढून आपण आपलं जगलं पाहिजे. माणसाचा जन्म एकदाच येतो, म्हणून आपल्या स्वतःसाठी आपण जगलं पाहिजे हा एक मनामध्ये संकल्प केला. आणि 2016 योगायोगाने एक मला शिबिर भेटलं आणि त्या माझ्या गुरु आहेत, माझी बहीण शशिकला धनवे. योगाचं तिनं सांगितलं मला, त्याच्या आधी पूर्वी योग म्हणजे काय, व्यायाम म्हणजे काय, काही काही माहीत नव्हतं. शाळा, घर, मुलं इतकंच माहीत होतं. पण जेव्हा तिनं त्या ठिकाणी मला योगाचं महत्त्व किंवा योगाच्या शिबिरामध्ये 6 दिवसाचं शिबिर केलं, तेव्हा कळलं की आपल्या आरोग्यासाठी योग किती महत्त्वाचा आहे. कारण मला 2016 पासून सगळ्यात महत्त्वाचा जे बायकांना जे वातेचा प्रॉब्लेम असतो, ते मला वातेचा प्रॉब्लेम सुरू झाला होता तोच, पण आपल्यासोबत सगळ्यांना जगवतो. योगानी माणसाचं चित्त, योगानी प्राणायामाने माणसाचं चित्त, डोकं अगदी शांत होतं. राग कोणत्याच गोष्टीचा कुणाचा कधीच येतच नाही.
आपल्याला संकट येतात बरं का. खरं म्हणजे हळदी कुंकाच्या प्रोग्राममध्ये मी येणं मला फार हे वाटलं. मॅडमने मला गेल्या वर्षी खूप आग्रह केला, पण मी नाही आली गेल्या वर्षी. पण मी म्हणलं नाही, आपण आपल्या महिलांसाठी, आपल्या भगिनींसाठी आपण नाही गेलो तर मग सांगणार कसं, कुणाला सांगायचं? वृक्षासन घेते. 20 अंक थांबायचे आपण कोणतंही आसन करताना.
जमत असेल तर करा. रुपाताई, रुपाताई येते का?
हो, चला जोरदार टाळ्या. बघा, चक्रासन करत आहेत मॅडम.
टाळ्या वाजवा.
मस्त.
Very good, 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 good.
बघा, कॉस्ट्युम किंवा ड्रेस हे काही लिमिटेशन नसतं. साडीवर पण योगासन करता येतं, सर्वांगासन करता येतं, हे मॅडमनी दाखवून दिलेलं आहे.
आसन करा.
भुजंगासन.
कटिहस्त भुजंगासन करा, कटिहस्त.
भुजंगासन.
उष्ट्रासन, अर्धमच्छिंद्रासन पण दाखवा, म्हणजे झालं.
गोमुखासन, अर्धमच्छिंद्रासन. हा.
तर ज्यातून आपल्याला एनर्जी मिळते किंवा ऊर्जा मिळते. तर ही कार्बोदके आपल्याला सिंपल कार्बोदके नसून अगदी गुंतागुंतीचे, म्हणजे उदाहरणार्थ ज्याच्यामध्ये पोळी असेल किंवा सगळ्या प्रकारच्या उसळी असेल, हे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात खायचं आहे. यासोबतच वेगवेगळे विटॅमिन मिळण्यासाठी आपल्याला फळं नेहमीच आपल्या ताटामध्ये असणं गरजेचं आहे. फळं आणि सलाड, ज्याला आपण म्हणतो काकडी, गाजर किंवा बीटरूट आहेत, हे सगळं आपल्या जेवणामध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे. तर 3च्या रूलमध्ये मी एक सांगितलं तुम्हाला की 3 वेळेस तुम्ही खायला पाहिजे, पण मधल्या वेळेमध्ये जर तुम्हाला भूक लागत असेल तर ती शक्यतोवर तुम्ही त्या वेळेला काहीही घ्यायला नाही पाहिजे. जर तेल कमी खा, किती खायचं आहे कोणी सांगू शकेल का? एका महिन्याला अर्धा किलो तेल, याप्रमाणे तुम्ही घरामध्ये किती माणसं आहात आणि तुम्ही किती तेल आणता, घरात किती तेलाचा वापर होतो याचा अंदाज तुम्ही बांधायला पाहिजे. त्यानुसार तुमच्या लक्षात येईल की तुम्ही घरामध्ये किती तेलाचा वापर करता. यासोबत आणखी एक गोष्ट आहे की पाणी भरपूर प्या. लघवी नॉर्मल येत नाही, नॉर्मल कलरची येत नाही, ती प्रत्येक सीझनमध्ये पाण्याची क्वांटिटी ही चेंज होत असते, सेम राहत नाही. कारण की हिवाळ्यामध्ये पाणी कमी प्रमाणामध्ये पिण्यात येतं, परंतु आपल्याला ते हायड्रेशन मेंटेन करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं तुम्हाला कळलेल्या असतात. शांततेने माझं ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
थांबला का उंबऱ्याशी, या बसा राजी खुशी. घ्या सबुरीनं विडा, का उगा घाशी. रात रंगीन ते रंगुनी, साज शृंगार आले उनी. तालात मी रंगुनी, आले तारांगणी चंद्रा.
काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. आले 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 ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
सरती ही बहरती रात झुरती चांदण्याची
लगन टिक.
गीत खुशी के गाऊं मकर संक्रांति पे, गीत खुशी के गाऊं मकर संक्रांति पे.
हा, लवकर लवकर आवाज वाढवा, साऊंड साऊंड वाढवा.
हा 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 हा, चला, पहिला नंबर भेटला का? नाही भेटला, नाही भेटला. पडलं, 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 पडलं. एक नंबर, हे कोण? हे आता दोन नंबर, तिसरा, तिसरा राहिला, तिसरा, दोन नंबर, तीन नंबर. हा हा हा, ग्लास गेला, ग्लास गेला, ग्लास गेला, ग्लास गेला, गेला आहे.
जीवन के दिन छोटे सही, हम भी बड़े दिल वाले. कल की हमें फुर्सत कहाँ, सोचे जो हम मतवाले.
हा, लेडी इडली झाली, आवड झाला. चला, हा, वडा, इडली, जलेबी, जलेबी, वडा, इडली, इडली गेला वड्यावर. चला, तुमचा पण गेला ना? इडली, वडा, जिलेबी, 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 वडा, इडली, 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 जिलेबी. बंद जिलेबी, वडा, इडली, चटणी, चटणी, इडली, इडली.
फुलात पानाळ चढून हसत, सुख म्हणजे.
एक व्यथा आहे खरंच याच्यामध्ये. समजून जर घेतलं, खरंच गरिबाचं पोट हातावर असतं हो. त्याच्यामुळं आपण मॉलमध्ये एवढाले पैसे घालण्यापेक्षा काही वेळाला जर यांनी आपण गरिबाकडून खरेदी केली ना, तर खरंच खूप पुण्य लागेल तुम्हाला, खरंच खूप पुण्य लागेल. धन्यवाद.
एक व्यथा आहे खरंच याच्यामध्ये. समजून जर घेतलं, खरंच गरिबाचं पोट हातावर असतं हो. त्याच्यामुळं आपण मॉलमध्ये एवढाले पैसे घालण्यापेक्षा काही वेळाला जर यांनी आपण गरिबाकडून खरेदी केली ना, तर खरंच खूप पुण्य लागेल तुम्हाला, खरंच खूप पुण्य लागेल. धन्यवाद.
बसा हो बाई साफ करा, डोकं घालू नका खरखरा, भांगा भांगात पावडर भरा, बुवाली खानसा नाही नाट करा. बुवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दात पण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या सानूला मोजीरा काळा, घ्या मंजरी पायात वाळा, तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या या माळा. पोपट बाहुली घ्या चिमुरडी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
सर.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. जीव लावी का जसा सोन्याला, जपा बायानो काळ्या मण्याला, मागा ओख आपल्या धन्याला, काळी कोट घ्या 12 आण्याला.
सरकार सर.
सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया.
आधीच अंगानं काडी मोडी हातपाय हिच जात्याला गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलंय भगरीचं पीठ म्हणून. केळं रताळं, दूध पातळ, नातं कसं आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट बया, जावा जावा बसल्या भैया काकावरी ताव मारला ग माझ्या बायकोने.
चिलीमिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच बरबरीत, नरड्याला आई उस्तवर खाल्लंय आणि बाई झाली गरगरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू, राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. 9 दिवसाचं नवरत्न, ऐका त्याची कहाणी. चप्पल ना पायामध्ये बया फिरती आंधळवाणी. अशक्तपणावाला डॉक्टर आणलं कुंडी पाणी, सफरचंदाचा ज्यूस पिती आणि मग ती नारळ पाणी. हे साजन उपाय सांगतो भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. साजन उपाय सांगतो भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
नाकात नथनी, कानात झुमका, केसामधी गजरा, मराठमोळी नेसून साडी, भारी तुझा नखरा. सुंदरा झालो ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा, प्रेमात तुझ्या लाख नजरा. सुंदरा झालो ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा, प्रेमात तुझ्या लाख नजरा.
हम बने तुम बने एक दूजे के लिए, हम बने तुम बने एक दूजे के लिए. उसको कसम लगे, उसको कसम लगे जो बिछड़ के एक पल भी जिए. हम बने तुम बने एक दूजे के लिए, हम बने तुम बने एक दूजे के लिए.
कसम से पहन के साड़ी जब निकले तो क्या लगती है, कसम से झूम के जब चलती है तो बिजली गिरती है.
ईशान साबळे, गुंजन साबळे आणि मी स्वतः रूपा साबळे.
जवळून करते, खूप छान करते.
क्या बोल के पब्लिक 2025 में क्या देखा? वक्त से पहले मानसून देखा, मई के महीने में जून देखा, सर पे का हनीमून देखा, हनीमून में दूल्हे का खून देखा, तेरी का में लिया का खून देखा, धर्मपुर हमारा झुन देखा.
कंगना कंगना कंगना, झुमका झुमका झुमका, पायलिया पायलिया, छनक छनक के बोले, छनक छनक के बोले, ओ बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल, गोरे गोरे गालों, बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल, दिल पे अटक जाए आशिकों का दिल, जरा बच के रहना चलिए, जरा बच के रहना चलिए, मेरी अदा भी है कातिल. बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल, गोरे गोरे गालों पे है काला काला दिल, बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल, दिल पे अटक जाए आशिकों का दिल.
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी. देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी. दिल पर है दिलकश है दिलदार नजारे हैं, आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं. अकलो होश नमी दानम, हम है दिल है और जानम, बस दीवानगी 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 है, ना कोई रहज़न ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, बस दीवानगी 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 है. All hot girls, put your hands up and say, oh.
तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूजे बिन हम अकेले, दोनों के मन से मन के मिलन से लगते हैं सरगम के मेले. हाय हाय हाय, तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूजे बिन.
काहीही कळन कळून वळण मनाची हुरहुर जाईना, कशात रमना काहीही जमना तुझ्या विना काही पाहिना.
वाऱ्यावर कधी पाण्यावर आज थाऱ्यावर मन नाही.
हो, बेचैन बेभान झालं या प्रेमान तुझ्यात गुंतून राही.
बघतय बसून गलत हसून खुदू खुदू झालं.
मन उडू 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 झाले, मन उडू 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 झाले.
भीत माप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली. शालू त्याला मोर डोळ मिटून बसले.